ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. आणि आज 79 वर्षानंतरही अण्णाभाऊ साठेंचं वाक्य आजही ते तंतोतंत या देशाला जुळतंय. खरंच या देशाला स्वातंत्र्य मिळाले का? आपण खरंच स्वतंत्र झालोय का? गोरे गेले आणि काळे आले. आजही देशामध्ये भूकमरी आहे, गुलामगिरी आहे, शेतकरी आत्महत्या करतोय, या देशामध्ये तरुण बेरोजगार आहे. खरंच आपण स्वतंत्र झालोय का? आपण बघतोय न्याय मिळताना 15 वर्षानंतर त्या मुंबई बॉम्बस्फोटातले आणि मालेगाव बॉम्बस्फोटातले आरोपी निर्दोष मुक्तता. मला सांगा, मग आपण 15 वर्षे हे असे निर्दोष कोंडून का ठेवले? मग हे अपयश कोणाचे? आपली तपास यंत्रणा कोण कमी पडलं? पोलीस कोण कमी कोण पडतंय? जर गुन्हेगार असतील ते तर आपण जर सोडले तर मग कमी कोण पडलं? आणि जर निर्दोष होते तर निर्दोष डांबून ठेवले. आपल्या देशाची न्यायव्यवस्था सांगते 100 अपराधी सुटले तरी एक निरपराध माणसाला शिक्षा नको आहे. आज देशातली परिस्थिती काय आहे? स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये आपण स्वातंत्र्यासाठी संघटित झालो. आज आपल्याला परत एकत्र यायचं आहे, परंतु ते कोणाच्या विरोधात संघटित झालो? परकीयांच्या विरोधामध्ये. आता कोणाच्या विरोधात आपल्याला संघटित व्हायचं आहे? आपल्याच लोकांच्या विरोधात. कोण? भ्रष्टाचारी अधिकारी, भ्रष्टाचारी पुढारी आणि जे जनतेच्या घामाचं कष्टाचं लूट करताय त्या दलालांच्या विरोधामध्ये आपल्याला संघटित व्हायचं आहे. म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळात जशी क्रांती झाली, आज आहे आपला भारत देश परत ह्या दलालांच्या, या भ्रष्ट पुढाऱ्यांच्या, भ्रष्ट अधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये क्रांतीची वाट पाहतोय. म्हणून मी आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी या महाराष्ट्रातील, देशातील सर्व तरुणांना आवाहन करतो, या संघटित व्हा. आज आपल्याला परत तीच क्रांती, जी क्रांती आपल्या पूर्वजांनी केली, भगतसिंगांनी, शहीद सुखदेव, राजगुरू यांनी जी क्रांती केली, ज्या क्रांतीची सुरुवात केली, अण्णासाहेब झनकर ज्या क्रांतीसाठी शहीद झाले, आज त्या क्रांतीची परत आपला देश वाट बघतोय. न्याय मिळणं अवघड झालंय. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला न्याय मिळतोय. तुम्ही कोर्टात जा, कुठेही जा, कुठल्या सरकारी कार्यालयात जा, नोकरी, शिकलेले मुलं आहे, नोकरी मिळत नाही. पैसा जिकडे तिकडे पैसा, लाख लाख दीड दीड लाख रुपये पगार असलेले हे अधिकारी, तरी त्यांना माझ्या शेतकऱ्याकडनं 1000 आणि 500 रुपये पाहिजे. अरे जगातले सगळ्यात मोठे भिकारी तुम्ही आहे. एवढे मोठाले पगार असताना तुम्हाला जेव्हा जनतेकडनं रिश्वत नावाची जी भीक लागते ना, भीक भयानक. म्हणजे काय तुम्ही देश करून ठेवलाय? सरकारी अधिकारी आणि पुढारी जसं काय त्यांनी संगनमत करून देशाला लुटू राहिले, असं चित्र या देशामध्ये भयानक. मग खरंच खेदानी म्हणावं लागतं, खरंच आपण स्वतंत्र झालोय का? खरंच या अशा शहीद वीरांचं बलिदान व्यर्थ गेलं म्हणायचं का? स्वातंत्र्याचा 79वा दिवस आपण साजरा करताना आज आजच्या दिवशी ध्वजारोहण केलं जातं. आज आपण स्वतंत्र झालोय. त्या स्वातंत्र्य दिनाच्या मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. पण जर खरं स्वातंत्र्य जर आपल्याला मिळवायचं असेल तर आज परत त्याच अण्णाभाऊ साठेंच्या वाक्याने, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है म्हणत आपल्याला सगळ्यांना जात पात, धर्म भेद, पक्ष, संघटना सगळं बाजूला ठेवून संघटित व्हायचं आहे. जय जवान, जय जवान, भारत माता की, भारत माता की! वंदे वंदे इन्कलाब.